नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण सध्या हिंजवडीमध्ये. हिंजवडीमधून ब्लॉग स्टार्ट करायचं कारण असं आहे की आपली ही धन्नो हिंजवडीमध्ये होती, ते आणायला आलो होतो. तर आता हिला घेऊन जायची कात्रजला, लावायची आपल्या ड्रायव्हरच्या घरी. तिथून आपली बस घ्यायची आणि निघायचं परत आपल्याला तळेगावला. आणि परत इथं आता हिंजवडीवरनं कात्रजला जायचंय, कात्रजवरनं परत यायचं रिटर्न ह्याच रोडनी आणि तळेगावला जायचंय. तर चला भेटू मग डायरेक्ट गाडीमध्येच. थोडंसं दाखवतो रोडमधला इथलं जरा आता जायचा प्रवास तुम्हाला, आणि नंतर मग डायरेक्ट आपलं बसमध्येच बघू. चला भेटू मग, बाय. मित्रांनो आता हायवेला, आता इथून डायरेक्ट कात्रजला जायचं, आपली बस काढायची आणि परत रिटर्न ह्याच मा- मार्गाने यायचं आपल्याला तळेगावला जायचंय. आपलं काय दररोजचं एम टीचं यायचंय, निवांत, काय टेन्शन नाही. जाताना आपल्याला ड्रॉप घेऊन जायचंय. हा बघा दाखवतो तुम्हाला हायवेला लागलेले आता. चला डायरेक्ट बस चालू केली की तुम्हाला दाखवतो बस मधला प्रवास आपला. हिच्यातला काय म्हणतोय मित्रांनो, आलोय गाडीपाशी, आता काढू गाडी आपण. आपली धन्नो इथं लागलेली आहे. एक मिनिट, दरवाजा ओपन झाला. चला गाडी काढतो मित्रांनो, गाडी काढतोय आता. आपली गाडी असते बाले किल्ल्यावरती. कसा आहे रोड बघितला का? चला इथून बाहेर पडलं की म्हणजे इथून जरा बाहेर पडू, मग काढतो व्यवस्थित जरा व्हिडिओ. लागलं मित्रांनो, चांगला रोड लागलाय. आता जरा खाली कात्रज चौकात, कात्रज चौक पाच वीस करून जरा फक्त जरा हायवे लागलो की काढतो. खूप ट्रॅफिक असतं या टायमिंगला नाही का, लोक एका हाताने व्हिडिओ काढायला लागते त्याच्यामुळं. इथं काय रोड तुम्ही बघितलंच कालच्या ब्लॉगमध्ये आपल्या.
चला तुम्हाला डायरेक्ट हायवेला गेल्यावरतीच दाखवतो. तर मित्रांनो आलोय आपण आता सध्या कात्रज चौकात आहे. आता पकडू डायरेक्ट नवले ब्रिजचा रोड. मारो गोल्टी सिग्नल तुटलेला आहे. हे बघा कात्रज चौकामध्ये आता आपण लागतोय. आता आपण कात्रज नवले रोडला. आता इथून नॉनस्टॉप आपलं तळेगाव डेली सर्व्हिस चालू. बाकी काय म्हणताय, मजेत ना? काय नाही, आता एमपीत जायचं आपल्याला. आपण एमला घ्यायचे, निघायचं, जेवलो नाही, जेवण करायला थांबायचंय मध्ये जरा. गाडी आणायला गेलो होतो आपली व्यायामला. सात वाजताच घरातून बाहेर पडलो होतो आणि इकडे मग टायमिंग झाला होता, मग डायरेक्ट इकडे आलो, घरी काही गेलो नाही. गाडी व्यायामला लावली आपली भावाच्या घरी, हिला काढली आणि निघालो. हे कात्रजचा रोड बंद असल्यामुळं हे असे मध्ये आधी करतात लोक. इकडे नवीन बस स्टॉप झालाय, म्हणजे जे बाहेर ज्या गाड्या लागतात त्या इकडे झालेल्या आहेत, लागतात सिटीत जाणार आहे. आणि उद्या आपल्या जरा काम करायचंय, बुशिंगांचं वगैरे काम आहे. गॅरेजला केला होता फोन, म्हणजे त्या गाडी पाठवून उद्या गाडी जाईल आपली. जरा गाडी थोडंसं काम केलं जाईल. गिअर चौथा अडकतोय, ड्रायव्हरवाल्यांना माहिती असेल, भरपूर गाड्यांचा प्रॉब्लेम आहे असा, चौथा गिअर पडत नाही आपला. ते मित्रांनी कमेंटमध्ये सांगावं काय प्रॉब्लेम असतो काय नाही तो. नक्की खरंच तो प्रॉब्लेम असतो का, म्हणजे मला तर माहिती आहे, पण नक्की तोच प्रॉब्लेम असतो का कमेंट करून सांगा. कारण की ते आतमधले गिअरबॉक्स खोलायला लागतं, त्यातल्या रिंगा वगैरे चेंज करायला लागतात नाही का गाडीतल्या, तरच तो गिअरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. एकच गिअर अडकतो ते पण चौथा अडकतो. कोणतीही गाडी घ्या तोच गिअर अडकतो, काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. अजून फोर्सवाल्यांना तो प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही करता आलेला. बी एस सिक्स गाडीचं घ्यायचं म्हणलं तर अवघड आहे. ॲव्हरेजला आपली बी एस फोर गाडी आहे मित्रांनो, आपण बनवलेली अशी. ॲव्हरेजला जरा मार खाते, कंटिन्यू ॲड ब्ल्यू टाकायला लागतं, डेफ म्हणतात त्याला. हे कसं आहे, हत्यार एकदम कडक आहे, दबकाड आहे, एकदम ॲव्हरेजला बिवरेजला कडक आहे. आपण अकरा साडे अकराची गाडी आहे, आपल्या ॲव्हरेज किती आणि सिटीमध्ये अकराच देते बघा. मग हायवेला लागले तर किती देत असं एकसारखं टापोटाप चालली की अजून जोरात ॲव्हरेज. त्यामुळे आपली गाडी एक नंबर आहे, धन्य आहे. बी एस सिक्स घ्यायचं चालू आहे डोक्यामध्ये, पण जरा ते थोडेफार गाड्यांना प्रॉब्लेम असल्यामुळे जरा मन काचकूच काचकूच करते, नाही तर आपली बत्तीस सीटर तर येणारच आहे. मोठीच घ्यायचं चाललेलं आहे.
मल्टी सीटर घेतली की मग काही विषय नाही. हे आपलं पिल्लू आहे, हे आवडतं आपलं. ही जान आहे, जुनी आहे. लॉकडाऊन मध्ये लॉकडाऊन पासून साथ दिलेली गाडी आपली. तर लॉकडाऊन मध्ये आलेली, आल्यापासून बंद नाही कधीच. त्यामुळे लक्ष्मी आपली. चला मित्रांनो, चांगले आता हायवेला आलोय, नवले ब्रिज जवळपास आलोय, लागतो हायवेला, पकडतो ऑन the road. तर मित्रांनो आपण पकडले आता highway road, Mumbai Bangalore highway. आता आपलं निघायचं तान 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 निवांत निघायचं. म्हणजे म्हणतात दररोज काय असं म्हणतोय हा. सांगायचं म्हणलं तर ट्रॅव्हलर लवर कोण कोण आहेत, किती लोक आहेत, त्यांनी कमेंट करून सांगा कोणा कोणाला ट्रॅव्हलर आवडते म्हणून. गाडी कडे आहे, गाडीला मर्सिडीजचं इंजिन आहे, गाडी कारला पण ऐकत नाही पळायला, पळायची म्हणते तर गाडी आपल्या ऐंशीला लॉक आहे. त्यामुळं सतरा सतरा जण असले, अठरा जण असले, टापोटाप चालतात गाड्या, कारला पण ऐकत नाही, फुल लोड आहे. मित्रांनो पोचले कंपनीत, हे जेवायला जेवण करतो. हे आपण कंपनीत पोचलेलो आहे, साईडला लावली रोडच्या गाडी, ही कंपनी आहे. जेवण झालं की आतमध्ये गाडी घ्यायची आता आपल्याला. जेवण केलं की बोलतो तुमच्याशी. काढले मित्रांनो आता गाडी, येतो आता आतमध्ये गेटवरती. मागून सगळ्या लाईन लागल्या, आता गाड्या भरपूर यायला लागल्या. बघा हे जेसीबी म्हणजे डंपर आहे, जेसीबी पण असतं इथं नाही का. हे काय सगळे लाईन आहे अशी. पलीकड साईडला मोठमोठे फॉकलँड वगैरे जेसीबी वगैरे असे लागतात. आलोय कंपनीच्या आतमध्ये. बघा आज किती गाड्या आहेत बघा, तीनच आहे अजून. गाडी चेकिंग चालू आहे. आपल्या मागे एक गाडी आली, दिसत नाही, काळा आहे एकदम ड्रायव्हर. <laughs> आता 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 दिसेल. हे बघा कसा हसतोय बघा.
आले आता लावतो गाडी, बंद करतो, चेकिंग करून येतो गाडी. हे बघा मित्रांनो, इथं लागल्यात गाड्या, अजून भरपूर आहे ना गाड्या. हे सगळ्या बी एस सिक्स गाड्या आहेत, आपलीच फक्त एक बी एस फोर आहे. सगळ्या नवीन आहेत गाड्या कंपनीच्या. स्वतःचा एकाच वेंडर येतो, आपणच फक्त एक वेगळा आहे, स्वतः मालक. तर मित्रांनो झाला आपला ड्रॉप सोडून मोकळा. वारजेलाच गाडी खाली झाली. दाखवतो तुम्हाला. हे का आता आले वारजे ब्रिज खाली. आता जायचं घरी, डायरेक्ट गाडी लावायची, झोपायचं. आता वाजले रात्रीचे एक, जाऊन झोप यायला लागले. सकाळी परत ऑफिसला जावं लागतं. बघा इथं कशी आहेत लोक. गाडी थांबवली मित्रांनो, आपण विचारू कुठे यायचंय. एकटाच उभा आहे.
कुठं चालले दादा?
कात्रज.
मात्र मला त्या सन सिटीचा आज जातो तिकडे सोडाल का फक्त?
बसा बसा बसा.
कंपनीची गाडी कुठली?
हो.
कॅब
नाही नाही, जेसीबी.
कुठली?
I T पार्कला नाहीये.
I T ला नाही का?
I T park दोन वर्ष आलं सोडले.
हो का?
सोडलं मित्रांनो आपल्या भाऊला, इथे जवळ जायचं होतं, एकटा चालत चालला होता. आपल्या असेल ऑफिसवरून त्याला घरी जायला गाडी नव्हती. सहकार्य करावं असं मी तरी करतो बाबा, बाकी यांचं मला माहित नाही. कोण असं रात्रीच्या वेळेला जर कोण उभा असेल एकटा गाडीला हात करत असेल तर त्यांना मी थांबतो, लिफ्ट देतो. पैसे बिशे घेत नाही बरं का, नाही तर पैसे बिशे घेत असतील असं सांगतो, पैसे वगैरे काय घेत नाही. गाडी लावायची घरी, झोपायचं आता. ब्लॉग आता पुढे गेल्यावरती आपण ब्लॉग बंद करू. गाडी लावली की आपली गाडी काढतो. चला आलो आता नवले ब्रिज जवळपास आलो. हे वडगाव ब्रिज वरती आता पोहोचलो, आता घरी जायचंय. उद्या सकाळी परत ऑफिस आहे. आलोय मित्रांनो नवले ब्रिजला. बॅरिगेट लावलेलं असतं, डिपार्टमेंट असतं इथं. मोठ्या गाड्या सोडत नाहीत. कात्रजला ब्रिजचं काम चालू असल्यामुळं पुणेकरांना तर माहिती असेल.
आज काय जास्त ब्लॉग शूट नाही केला, तर एक फोन चालू होता त्याच्यामुळे काय रात्री ब्लॉग नाही जास्त शूट करता आला. झोप पण येते, झोप आली की असं चिंगम बिंगम खायला लागतो का असा झोप कंट्रोल करायला नाही तर म्हणलं चहा घ्यायचा रात्री नाईटला. कोणाकोणाला रात्री नाईट ड्रायव्हिंग आवडते तेच मला तर बाबा नाईटला आवडतं. डेला ट्रॅफिक बिफिक हे लय झंझट असतं डोक्याला. नाईटला कसं मोकळा रोड असतो, गाडी वाढता पण येते, सिंगल रोड असतो त्या बाहेर कुठे असतो आउट ऑफ लाईटीवरती घाट सेक्शनला वगैरे गाडी एकदम व्यवस्थित वाढता येते नाईटला. तर ज्यांना झोप कंट्रोल होत नाही त्यांनी जास्त रात्रीचा प्रवास करत जाऊ नका. आणि जरी झोप आली तरी थोडंसं राहिले थोडंसं राहिले थोडंसं राहिले असं कधीच करत जाऊ नका. झोप सांगू पण शकत नाही आपली झोप येत असते पण आपण ते स्वप्नात असतो, चकवा असतो एक, कळून येत नाही. तासभर गाडी साईडला लावा, पेट्रोल पंप बघा, मस्त एक गाडी साईडला लावा, ताणून द्या. पार्टीवाडी असल्या गाडीमध्ये ट्रिप घेऊन चालला असेल तर म्हणायचं मला झोप येते बरं एक तासभर मी झोपतो, कोण तुम्हाला नाही म्हणत नाही. मी तर अजूनपर्यंत तसं नाही केलं. मला जे जे पार्टीवाले भेटले ते त्यांचं म्हणणं म्हणजे भरपूर जण मला असे बोलले झोप बीप आली तर गाडी साईडला लावून झोपा वगैरे, त्यांचं पण बरोबर आहे. नाही मी आणि माझं कसं आहे झोपेचं, चहा वगैरे कंटिन्यू घेत असतो. शंभर किलोमीटर झाले एक चहा मारतो. तर आधीच झोप आली मग मी झोपून जातो. सहसा मी नाईटला कधी जास्त झोपत नाही. डे नाईट ड्रायव्हिंग केलेली आहे, चोवीस चोवीस तास गाडी चालवलेली आहे, त्यामुळे काय नाही सवय आहे. पहिल्यांदा I T मध्ये चोवीस तास चालवायचो गाडी, दुपारी दोन तास झोपायचो, रात्री दोन तास झोपायचो, तरी कंटिन्यू गाडी चालवायचो. मग आता सवय लागून गेली, दोन हजार अठरा पासून सवय चोवीस तास गाडी चालवायची. आता फक्त नाईटला गाडी चालवतो, डेला मी ऑफिसला असतो, जॉबला आहे, त्यामुळे चालू असतो रुटीन. ते पण दाखवेल तुम्हाला एक दिवस रुटीन माझं कसं असतं दिवसाचं वगैरे, आपलं काय काय शेड्यूल असतं दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत, ते दाखवेल तुम्हाला हळूहळू. आता आलो आपण डीमार्ट पास केलंय, दत्तनगर पाशी जवळ आलो, कात्रजला पोहोचलोय. आता गाडी लावू वरती भाऊच्या घरी आपल्या, आणि आपण जाऊ घरी. आता गाडीचं पण उद्या काम करायचं, गाडी उद्या ड्रायव्हर घेऊन जाणार. गाडी शनिवारावर सुट्टी असते, कोणाला गाडी वगैरे लागली सॅटर्डे संडे गाडी सुट्टी असते आपल्या. कुठं कोकण ट्रिप म्हणा, out of Maharashtra, all over India आपली गाडी भेटून जाते. तुम्हाला माझा नंबर हवा असेल, तुम्हाला आपली गाडी बुकिंग करायची असेल तुम्हाला मी नंबर देतो डिस्क्रिप्शनमध्ये, एनी टाइम कॉल करा. आपली गाडी तर तुम्ही बघितली कशी. अजून एक गाडी आपली, तिच्यामध्ये फुल साऊंड सिस्टीम वगैरे सगळे उपर उपर सगळं हिच्यामध्ये होता, काढलेला आहे. टेप वगैरे आहे, आता काढलेलं आहे. तुम्हाला नंबर हवा, व्हिडिओ पॉज करून हा नंबर घेऊ शकता. दोन भावाचे आहेत आपल्या, कोणता एक नंबर लावा, तुम्हाला गाडी भेटून जाईल. खास करून जास्त करून कोकण ट्रिप आपली जास्त जाते. आता सीझन चालू आहे, त्यामुळे बुकिंग चालू आहे कंटिन्युअस. आठ आठ पंधरा पंधरा दिवस अगोदर बुकिंग येतात. चला पोचले कात्रज चौकामध्ये. हे आता इथून जरा शॉर्टकट मारतो, गाडी बसत नाही तरी घालायची आपली जरा. कात्रज चौक पास केलेला आहे. बघा इथं पोलीस बंदोबस्त चालू आहे. लाईट बंद करतो, नाही तर आपली गाडी अडवतील. हे बघा गाड्या चेकिंग वगैरे चालू आहे इथं. चला गाडी लावू, गाडी लावतो की तुम्हाला दाखवतो इथं कुठे जायचं. तर मित्रांनो पोहोचलो आपण, लावली गाडी, पॅक वगैरे करू, निघू आता. सगळं सामान घ्यावं लागतं, लाईट वगैरे सगळं बंद करू. सॅक सॅक घेऊ आपली, घराकडचा रस्ता पकडू. पाण्याची बॉटल लॉक करतो गाडी मित्रांनो. लावली गाडी, काचा बिचा पॅक करायच्या आपल्या. आली गाडी लॉक. कशी आपली त्यांना चला गाडी लावून टाकली का, लावली मित्रांनो आपली गाडी. चला आता निघू. इथं आपली दुसरी पिल्लू उभी आहे, तिला काढू. इथं आपली पिल्लू उभी आहे, तिला काढू आता. बॅग वगैरे ठेवली गाडीमध्ये.
गाडी वगैरे केली पार्क. समोर गाडी लावलेली आहे, दिसते की नाही काय माहिती तुम्हाला आता अंधारामध्ये. आपण गाडी काढू, स्टार्टर मारू आणि निघू घराकडं. चला, गाडी तर स्टार्ट झाली. तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा चॅनलला आपल्या इंस्टाग्रामच्या, आणि चॅनल सबस्क्राईब करा. अं, काय तुम्हाला वाटत असेल की बाबा हे चेंजेस केलं पाहिजे, हे बोललं पाहिजे, ते काय तुमच्या मनामध्ये क्वेश्चन असतील, प्रश्न असतील, ते बिंदास कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांना, जे आपले टेम्पो ट्रॅव्हलर लवर आहेत जास्त करून, त्यांच्याकडून पण मला थोडीशी माहिती भेटेल. मी पण नवीन ड्रायव्हर आहे, मी काय असं म्हणत नाही मी जुना ड्रायव्हर आहे. मी पण जास्त लय लय आठ वर्ष आलं गाडी चालवते, ती मोठी बारकी गाडी झाली असेल जवळजवळ चौदा पंधरा वर्ष गाडी झाले, वर्ष बारकी गाडी चालवते. तर मित्रांनो, भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, गुड नाईट, जय हिंद, जय शिवराय.